नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या देखील नाही. अलीकडे जेव्हा देवाच्या दारात दिवसेंदिवस गर्दी वाढत चालली आणि लोक जाण्यापूर्वी काही ठिकाणी फोन करतात, काही ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. मलासुद्धा बरेच फोन येतात की आम्ही अमुक ठिकाणी चाललेलो आहोत, तिथं तुमचे कुणी गुरुजी परिचित परिचित आहेत का? शंभर टक्के मी खरं सांगतो, आजपर्यंत मला असंख्य फोन आले, परंतु कोणत्याही तीर्थक्षेत्री जा आणि तेथे गेल्यानंतर अमुक गुरुजींना, संबंधितांना, ज्योतिष, वास्तुशास्त्र अमुक यांना भेटा असं मी कधीही सांगितलेलं नाही. कारण मला शंभर टक्के गॅरंटी आहे, काही लोक चांगले आहेत, काही पिळवणूक पिळवणूक करणारे आहेत. मी एखाद्याचं नाव सांगायचो आणि तो पिळला जावा, तो लुबाडला जावा आणि शेवटी तो दोष मला लागू शकतो. परंतु लोकांचा फारच आग्रह असतो, म्हणून हा एक व्हिडिओ मी मुद्दामून करत आहे की लोकांनी तीर्थक्षेत्री जायलाच पाहिजे, पण तिथं गेल्यानंतर उपासनेला महत्त्व द्यायला पाहिजे. परंतु ज्या देवाला लोक जातात तिथं उपासना करत नाहीत, उचापत्या करतात, एखाद्याच्या ताब्यात सापडतात, त्याला सल्ला विचारतात, त्याचं मार्गदर्शन करतात, मार्गदर्शन घेतात, क्षमस्व, त्याचं मार्गदर्शन घेतात आणि आपला खिसा संपवतात. यापूर्वीसुद्धा मी सांगितलं आहे की तुमचं चांगलं करण्याचा अधिकार किंवा चांगलं करण्यासाठी मार्गदर्शन करा असं देवाने कोणालाही टेंडर दिलेलं नाही. माणसं गोंधळून जातात. एकतर देवाला जाणारे लोक समस्याग्रस्तच असतात. मी सुद्धा देवाला जातो, पण दर्शनाला मात्र मी क्वचित जातो. अक्कलकोटला गेल्या सहा वर्षात मी गेलो नाही, मंदिराच्या बाहेरपर्यंत जातो. त्याबाबत मी स्वतंत्र निवेदन करणार आहे. मी देवाला गेलो न गेलो काही फरक पडत नाही, परंतु देव माझ्याकडे आहे ही माझी भावना देवाला आवडत असावी. अनेक तीर्थक्षेत्री कामानिमित्त जातो, गर्दी गोंधळ असेल तर दर्शनाला देखील जात नाही, लांबून दर्शन घेतो किंवा देव माझ्याजवळ असल्यामुळं त्या देवालाच मी प्रणाम करतो, तू इथपर्यंत आणलंय, धन्यवाद. समस्या नाही असा मनुष्य नाही, म्हणून समस्याग्रस्त लोकच देवाकडे जास्त येतात.
आम्हाला समस्या काय येत नाही हे सुद्धा मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. लोक स्वतःच्या हाताने समस्या निर्माण करतात आणि ती सोडवण्यासाठी देवाकडे जातात. देव तुमची समस्या सोडवू शकत नाही. मुळातच समस्या वाढू नये, समस्या उपलब्ध करू नये याची जर काळजी आपण घेतली तर समस्या येणार नाही आणि त्यासाठी आपल्याला त्याच्यावर उपायसुद्धा शोधावा लागणार नाही. अज्ञान इतकं आहे लोकांमध्ये की लोकांना एक झालं आहे की आपण देवाला जायचं, तिथं मार्गदर्शन करायचं, अमुक करायचं, तमुक करायचं, आपण त्यातून बरे होऊ किंवा आपल्याला मार्ग निघेल. एखाद्या तीर्थक्षेत्री जेव्हा लोकं जातात तेव्हा तिथं एखाद्याला गाठतात आणि मग तो जे करतो ते जो सांगतो आणि त्याप्रमाणे आपण करतो, अक्षरशः लाखो रुपये जातात. यामुळं पैसा संपतो पण कुणाचंही भलं होत नाही. क्वचित एखाद्या योगायोगाने झालं तरच, नाहीतर देव एवढा सोपा नाही आणि नियती अत्यंत क्रूर आहे. साक्षात गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे, कर्माच्या गती असती गहन, जे जे होणार ते ते चुकेना, तया ब्रह्मदेव आडवा. ब्रह्मदेव आडवा आला तरी तुमच्या पत्रिकेत जी मूळ पत्रिका चित्रगुप्ताकडे आहे, ज्या पत्रिकेत ते लिहिलेलं आहे ते तुम्हाला भोगावंच लागेल आणि भोगून तो भोग संपवावा लागेल, दुसरा पर्यायसुद्धा नाही. रामाला वनवास भोगावा लागला. अनेक उदाहरणं माझ्यापेक्षा कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये ज्ञानीवंत अभ्यासू प्रवचनकार देतात, पण हल्ली लोकांना प्रवचन कीर्तन पण ऐ ऐकायला नको आहे, त्यांना फुकट सल्ला हवा आहे आणि असा सल्ला ऐकतात आणि अक्षरशः पूर्ण रिकामे होतात. आणि हे नियतीला आवडत नाही. नियतीला स्वतःच्या कामामध्ये जर कोणी ढवळाढवळ केली तर तीही आवडत नाही. म्हणून दानधर्म करताना फार काळजीपूर्वक करा. तुम्ही पैसे वाटप करता, अमुक वाटप करता, त्याचा त्रास तुम्हाला होतो. पैसे वाटप केल्यामुळं पुण्य मिळत नाही, कारण त्याचा भोग त्याला भोगावा लागतो. आपण जाऊन पैसे देऊन पुण्य मिळतं म्हणून आगाऊपणा करतो, ते तुमच्या अंगलट येतं. अजून किती भाषेत लोकांना, किती सोप्या भाषेत लोकांना सांगावं हेच कळत नाही. हे सांगण्यामागचा उद्देश असा की तीर्थक्षेत्री जा, तिथं उपासना करा, एकांतात थांबा आणि तिथं फक्त एक प्रतिज्ञा करा, जे आहे ते भोगण्यासाठी परमेश्वरा तू ताकद दे. आणि दुसरं की उद्यापासून मी चांगलं वागल, माझ्या हातून काहीही वाईट घडू देणार नाही. या दोन गोष्टी जरी प्रत्येकाने आचरणात आणल्या आणि या प्रार्थनेने आपल्या जीवनाला सुरुवात केली तर तुम्हाला खरोखरच काहीही अडचण येणार नाही. कारण नवीन प्रश्न उपस्थित होणार नाही, त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही आणि जुन्या हळूहळू भोगत संपवल्या, विषय संपून जाईल.
तेव्हा भाविकांना आणि प्रत्येक नागरिकाला माझी विनंती की देवाच्या दारात गेल्यानंतर उचापत्या करू नका, कुणालाही सल्ला विचारू नका, मार्गदर्शन घेऊ नका. तुम्ही अडचणीत येताल, पैसा खर्च होईल, नियतीला हे आवडणार नाही आणि तुम्ही सारखं फक्त फिरत राहताल आणि हे फिरणं तुम्हाला त्रासदायक होईल. मार्ग तर निघतच नाहीत. तुम्ही थोडं ज्ञानी व्हा, थोडं समजून घ्या. तुम्ही तुमच्यासाठीच आहात, तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. जे प्रश्न उपस्थित झालेत ते असू द्यात, ते सोडवण्याची ताकदसुद्धा तुमच्यामध्ये आहे. पण तुमच्याकडे पैसे जास्त झालेत, तुम्ही आळशी आहात, तुम्ही वेगवेगळ्या कल्पनेच्या आधारे आणि स्वतःच्या मनाने देवाच्या दारात जाता. तिथं नको त्या की जो स्वतः दुःखी आहे, जो नुसता पैशाच्या मागं लागला आहे त्याचा तुम्ही सल्ला घेता, तुम्ही अडचणीत येता, मार्ग काही निघत नाही आणि विनाकारण आपण देवाला दोष देत बसतो. तुम्ही फक्त चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. तुमच्या हातून जेवढं चांगलं होईल नियती याची न निश नियती याची निश्चितच दखल घेईल. पण दखल घेण्यासाठी आपण त्याप्रमाणे आचरण करणं महत्त्वाचं आहे. आपल्या आचरणात ज्या दिवशी बदल होईल त्या दिवसापासून तुमच्या हातून कधीही वाईट घडणार नाही. समस्या आहे त्याला उपाय पण आहे, पण समस्या संपवण्यासाठी जर तुम्ही शॉर्टकट घेत असाल ते तुम्हाला भविष्यामध्ये त्रासदायक होईल. पैसे जाईल, वेळ जाईल, देव तर काही करू शकत नाही. परंतु देवाला स्मरून तुम्ही ज्या दिवशी चांगलं वागायला प्रारंभ करता, श्री गणेशा करतात, तुमच्या कुटुंबाचं तर सोनं होईलच होईल आणि तुमच्या उर्वरित आयुष्याचं सुद्धा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सावध राहा, सावधान राहा. परमेश्वरावर श्रद्धा ठेवून तुमच्या जीवनाला एक <clears throat> चांगला मार्ग आखून द्या आणि त्या मार्गाप्रमाणे तुम्ही चालायला लागा. तुम्ही चालायला लागा, नशीब तुमच्याबरोबर चालेल. तुम्ही चांगलं वागा, तुमचं जीवन चांगलं घडेल आणि आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये तुम्हाला सुख, शांती, समाधान आणि आनंद आणि त्याचबरोबर आरोग्य लाभावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. नमस्कार.